Ladki Bahin Yojana आजची सर्वात मोठी गुड न्यूज म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आज खुशखबर आहे. आज अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. आतापर्यंत आपण बघितलं पंचवीस तारखेपासून पैसे वाटपला सुरुवात झाली आहे. आत्ताची सर्वात मोठी न्यूज आपण पाहतो आहे, लाडक्या बहिणींना मिळणार आहेत नऊ हजार रुपये. बहिणींसाठी मोठी गिफ्ट महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सर्वात मोठी अपडेट आज आपण पाहतो आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. डायरेक्ट नऊ हजारचं गिफ्ट मिळणार आहे लाडक्या बहिणींना, तर ते नेमकं कुणाला मिळणार आहे, काय भानगड आहे, ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चला तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, लाडकी बहिणींना पैसे वाटपाचं काम सुरू झालेलं होतं. साधारणतः पंचवीस डिसेंबर पासून ही लाडकी बहीण योजना संदर्भात पैसे वाटणीचं काम झालं होतं. आता याचा पुढचा जो काही महत्त्वाची न्यूज आहे ते आपण बघतोय की आता पुढचं महिलांना कधीपर्यंत पुढचे हप्ते मिळणार आहेत. बघा, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही प्रसिद्ध झाली. लाडकी बहीण योजनेत महिलांना पंधराशे रुपये मिळतात. या योजनेत महिलांना आता एकवीसशे रुपये देणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने केले आहे. म्हणजे बघा, या ठिकाणी बघूया आपण तर लाडकी बहीण योजना संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत आता काही महिलांना नऊ हजार रुपये मिळणार आहेत. मी तुम्हाला याच्यामध्ये सांगितलं की काही महिलांना नऊ हजार रुपये देण्यात येणार आहे. तर नेमका नऊ हजार रुपये कोणाला मिळणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप असणार आहे, या सर्वांबद्दल आज आपण माहिती घेतोय. आणि शिवाय लाडक्या बहिणींसाठी कोणतं गिफ्ट असणार आहे हे सुद्धा आपण बघतोय. आपण बघितलं लाडक्या बहिणींचं जे काही लाडकी बहीण योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून जवळपास पंचवीस डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एस एम एस यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता पंचवीस डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंचवीस डिसेंबर पासून पटापट पटापट पंधराशे रुपये यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर आतापर्यंत मेसेज आला नसेल तर नक्कीच कमेंट करून मला कळवा की तुम्हाला एस एम एस आला नाही, कारण पंचवीस डिसेंबर पासून पैसे वाटप झाले आहे. सव्वीस तारखेला देखील अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झाले आणि काल सत्तावीस तारखेला ठाणे या जिल्ह्यामध्ये देखील पंधराशे रुपये पैसे वाटप झालेले आहेत. आता हे पंधराशे रुपये कोणाला मिळत आहेत? ज्या महिलांना आतापर्यंत साडेसात हजार रुपये मिळालेले आहे, प्लस हे पंधराशे रुपये त्यांना आता मिळालेले आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजना मार्फत आतापर्यंत लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये वाटले गेलेले आहेत. तुम्हाला मी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींना नऊ हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार, तर ते या पद्धतीने मिळणार आहेत.
ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना पंधराशे प्लस हे साडेसात हजार असे नऊ हजार रुपये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आज तुम्हाला मी सांगणार आहे की मकर संक्रांतीचा गिफ्ट काय असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. तुम्हाला मी सांगितलं की गिफ्ट असणार आहे सरकारकडून. चला त्याच्याविषयी पण आपण माहिती घेऊया. लाडक्या बहिणींसाठी गिफ्ट, आता लाडक्या बहिणींसाठी कोणती गिफ्ट असणार आहे? मकर संक्रांतीचा सण आता जानेवारी महिन्यामध्ये येणार आहे आणि याच मकर संक्रांतीला जानेवारी महिन्यापासून जे काही पैसे वाटणी होणार आहे लाडक्या बहिणीचं, लाडकी बहीण योजनामार्फत, तर लाडक्या बहिणींना संक्रांतीचं मोठं गिफ्ट मिळणार आहे. साधारणतः संक्रांतीला एकवीसशे रुपये महिलांना देण्यात येणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आहे. म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. आता सध्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दोन हजार चोवीस मध्ये पंधराशे रुपये मिळाले. आता जे काय दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, या नवीन वर्षामध्ये जवळपास एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये मिळाले मिळणार आहेत. ही सर्वात मोठी लाडक्या बहिणीसाठी गिफ्ट आहे. आता आपण जाणून घेऊया की कोणत्या जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार आहे, आतापर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहेत. बघा, एकंदरीत लाडकी योजना मार्फत आतापर्यंत रायगडपासून सुरुवात झाली, पुण्यामध्ये वाटप झाले, सातारामध्ये झाले, सांगलीमध्ये झाले, कोल्हापूरमध्ये झाले, रत्नागिरीमध्ये झाले, सिंधुदुर्गमध्ये झाले. जर आपण एकंदरीत महाराष्ट्राचा नकाशा बघितला तर या नकाशानुसार जर प्रशासकीय विभाग जर बघितला आपण तर मुंबई आणि पुणे या दोन प्रशासकीय विभागामध्ये पैसे वाटप झाले. सोबतच जळगावमध्ये पैसे वाटप झाले, धुळ्यामध्ये पैसे वाटप झाले, नंदुरबारमध्ये देखील पैसे वाटप झालेले आहेत. आणि काल सत्तावीस तारखेला, कालची अपडेट सत्तावीस तारखेला ठाणे या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वाटप झालेले आहेत. आता नाशिकमध्ये देखील झालेत, नगरमध्ये झाले, सोलापूरमध्ये झाले. आता जो काही इकडचा भाग राहिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल नकाशामध्ये इकडचा भाग राहिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा आज पैसे येणार आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये आज पैसे वाटप होणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आज या जिल्ह्यांमध्ये देखील पैसे वाटप होणार आहे. सोबतच आता जर तुम्हाला एकाही लाडक्या बहिणींना जर अकाउंटमध्ये पैसे आले नसेल तर त्यांनी काय करायचं बघा. सर्वात आधी तुम्ही लाडकी बहीण योजनाच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुमचा स्टेटस तपासून घ्या, तुमचा नेमका काही प्रॉब्लेम झाला आहे का. जर तुमचा वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे तर तुम्हाला शंभर टक्के आतापर्यंत जर एकही रुपया मिळालेला नसेल तरी नऊ हजार रुपये मिळणार आहेत. टोटल जी अमाऊंट आहे दोन हजार चोवीस ची जी काही अमाऊंट आहे ती टोटल नऊ हजार रुपये तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही काळजी करू नका, ठीक आहे. आणि हा, एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात आधी अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणींनो, तुम्ही काय करतात, व्हिडिओ आपले आवडतात, तुम्ही बघतात, पण व्हिडिओला लाईक नाही करत. लाईक करा, कारण तुमच्यामुळे आम्हाला प्रेरणा भेटते आणि लाडकी बहीण योजना बरोबरच आणखी काही महत्त्वाच्या योजना येणार आहेत. तुम्हाला माहिती नसेल कदाचित, परंतु अजून सुद्धा लाडक्या बहिणींसाठी जे काही गव्हर्नमेंटने आपल्याला वचन दिलं होतं, या वचननामानुसार महिलांसाठी अजून एक सर्वात महत्त्वाची योजना येणार आहे, ती म्हणजे अर्ध वेळ काम योजना. या अर्धवेळ काम योजनेच्या माध्यमातून महिलांना डायरेक्ट पंधरा हजार रुपये पगार दिला जाणार आहे. ही आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे सांगतोय, ही जी जे याचा अर्ज कसा भरायचा, त्याच्यानंतर याचा अर्ज कधीपासून सुरू होतील याबद्दल सुद्धा मी तुम्हाला डिटेल माहिती देणार आहे. बघा, तुमचं शिक्षण दहावी जरी झाला असेल तरी तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार. शिवाय सातवी पास वाल्यांसाठी सुद्धा या योजनेचा फायदा घेता येणार आहे. त्यामुळे ही योजनाबद्दल मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.